आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swarajya live.
मुंबई गोवा महामार्ग 66 वर कशेने गावानजीक चारचाकी गाडीला अचानक आग, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मुंबई गोवा महामार्ग 66 वर 14 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास एका चारचाकी वाहनाला अचानक आग लागली. या वाहनामध्ये एकूण 6 प्रवासी असून ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून खेडच्या दिशेने जात होते. घटनेची माहिती मिळताच घाटक औद्योगिक अग्निशमक दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे पथक घटनास्थळी तात्काळ पोहोचले, परंतु तोपर्यंत वाहनाने पूर्ण पेट घेतला होता व ते पूर्णपणे जळून खाक झाले होते. उर्वरित आग नियंत्रणात आणण्यात यश आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.